हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि साऱ्या कॉमेंट मी वाचलेले आहेत, बट आन्सर करता नाही आलेलं मला, कारण मी काल खूप बिझी होते. माझ्याकडे काही गेस्ट होते आणि जेव्हा घरी गेस्ट असतात तेव्हा तुम्हाला माहिती आहे की मोबाईल हातात नाही घेऊ शकत आपण. तर कारण अतिथी देवो भव असतं ना, तर तेच मी करत होते, त्यामुळे मला वेळ नाही मिळाला कॉमेंट आन्सर करायला. आणि आज डायरेक्ट मी सकाळी सकाळी हा व्हिडिओ बनवायला घेते, कारण मला आज हा कसल्याही परिस्थितीमध्ये पोस्ट करायचा आहे. कारण तुमची जी काही उत्सुकता आहे की सेकंड घराच्या फायनान्सचं मॅनेजमेंट कसं केलं, ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, खूप काळजीपूर्वक हा व्हिडिओ ऐका, बघा. मला जितकं नॉलेज आहे, म्हणजेच मी ज्या फेजमधून गेली आहे त्या फेजमध्ये प्रत्येक माझी अशी सवय आहे की शिकाऊ वृत्ती ठेवायची, प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची. आणि काही स्त्रियांना ही सवय नसते, माहिती नसतं, तर त्यांना थोडंफार मोटिवेशन की नाही, आपण पण बाबा शिकलं पाहिजे, आपण पण या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे, आपल्याला हे सारं माहिती पाहिजे, आपण शिकलोय, आपल्या शिक्षणाचा कुठेतरी उपयोग व्हायला हवा. आणि आम्ही दोघं तर लहानाचे मोठे सोबत झालोय असं म्हणू शकता, नवरा बायको. तर आम्हाला साऱ्या गोष्टी अशा सोबतच करायची सवय आहे. त्यामुळं मी जे काही सांगते ते अगदी काळजीपूर्वक ऐका, कारण पहिल्या फ्लॅटचं सारं वेगळं होतं, आता सेकंड फ्लॅटचं सारं वेगळं आहे. मुळात म्हणजे पहिली गोष्ट की काल मला एका कमेंटमध्ये असं होतं की दादांचं इन्कम किती आहे सांगा. तर असं कोणी सोशल मीडियावर विचारतं का? विचारणाऱ्याने विचारूही नाही आणि सांगणाऱ्याने सांगूही नाही. तर असं काही प्लीज विचारू नका की इन्कम किती आहे वगैरे. तुम्ही लाईफस्टाईलवरून किंवा बाकी साऱ्या गोष्टीवरून बोलण्यातून अंदाज लावू शकता. तर पहिल्या घराच्या वेळेला मी सारी अमाऊंट डिस्क्लोज केली तुम्हाला, कारण तो एक स्ट्रगल पिरियड होता, खूप कष्टानं ते घर घेतलेलं होतं आणि एक अंदाज यावा की कुठल्या परिस्थितीमधून आम्ही आलोय. म्हणजे आम्ही सुद्धा खूप स्ट्रगल केले. येणाऱ्या नवीन पिढीला, ज्या आत्ताच्या मुली आहेत की ज्यांना खूप काही एक्सपेक्टेशन असतात मुलांकडून की खूप सारा पगार असावा, बँक बॅलन्स असावा, ऑलरेडी त्यांचं पुण्या मुंबईला घर असावं, कार असावी, तर अशांना थोडं मोटिवेशन की असं काही नसतं. आपण दोघांनी सोबत राहून सोबत कष्ट करून हे सारं कमवायचं असतं आणि त्यामध्येच खरी मजा असते आयुष्याची. सगळं आयतंच मिळालं ना तर काही मजा नाही. हां, तर चला आता या घराबद्दल बोलूया. खूप मोठा डिफरन्स आहे. पहिलं घर एकतर मुळात कमी किमतीचं होतं, दुसरं घर बऱ्यापैकी किमतीचं आहे. आणि पहिलं घर हे तयारच घेतलेलं होतं आम्ही, असं म्हणू शकता तुम्ही की ते घर फेबमध्ये बुक केलं ना, ऑगस्टमध्ये लगेच राहायला गेलो, त्यामुळं पेमेंट वगैरे लगेच लगेच करावं लागलं. पण सेकंड घरामध्ये तसं नाही आहे. सेकंड घराचं कसं आहे की आम्ही अंडर कन्स्ट्रक्शन घर घेतलं होतं. हे 2019च्या फेब्रुवारीमध्ये 21 फेबला माझ्या बड्डे दिवशी एक छानशी आठवण राहावी म्हणून आहोंनी मला चेक द्यायला लावला होता आणि माझ्यासाठी म्हणून माझ्या नावावरती हे घर घेतलं. मी ओनर आहे आणि प्रवीण को ओनर आहे. ठीक आहे. तर पहिल्या घरामध्ये हे अगदी उलटं होतं की प्रवीण ओनर आहे आणि मी को ओनर आहे त्या घराची, बट इथे मी ओनर आहे. तर फेबमध्ये बुक केलं 19च्या बरं का, आणि जवळपास 3.5 वर्षाचा कालावधी गेला होता आम्हाला घर मिळेपर्यंत, म्हणजे पजेशन मिळेपर्यंत. मी असं पाहिलं आहे, जेव्हा प्रोजेक्ट मोठा असतो त्यावेळेला मिनिमम 2.5 ते 3 वर्ष पजेशनला लागतात, हे धरून चालायचं. काही केसमध्ये जर का तुम्ही तयार झालेल्याच बिल्डिंगमध्ये घेत असाल, रेडी आहे, तर तो भाग वेगळा, बट अंडर कन्स्ट्रक्शन घ्यायचं हे आम्ही ठरवून केलेली गोष्ट होती. खूप सारे प्रोजेक्ट पाहिले होते. हा प्रोजेक्ट सुरुवातीला बाहेरून जेव्हा फेज 1कडून मी पाहिला ना, तेव्हा मला बिलकुल आवडला नव्हता. तर कारण तिथे सगळे MIDCचे शॉप वगैरे होते आणि मला असं वाटलं, यार काय एरिया आहे हा, नको नको, इथे नको. बट जेव्हा मी आतमध्ये आले, पूर्ण प्रोजेक्ट पाहिला, फ्लॅट पाहिला, स्पेसियस, तेव्हा मग म्हटलं नाही नाही नाही, खूप छान आहे हा, आपण हाच घेऊया. तर ठरल्यानंतर लगेचच आम्ही फक्त आणि फक्त बड्डेचं निमित्त साधून हा फ्लॅट बुक केला, म्हणजे एक आठवण राहावी छानशी म्हणून. आणि तसंही माझ्या नावावर घ्यायचं हे ऑलरेडी डन होतं की एका ऑलरेडी माझ्या नावावर आहे, तर ही तुझ्या नावावर प्रॉपर्टी घेऊया आपण, हे आहोंचं म्हणणं होतं. यात माझा काही भाग नाही आहे, माझा काही रोल नाही आहे. 21 फेब 2019ला बुक केला आणि बुकिंग अमाऊंट 1 लाख रुपये पे केली. बुक करताना आम्हाला हा फ्लॅट 59,50,000 रुपयाला पडला होता. आता इथे मी फ्लॅटची प्राईस सांगते कारण अंदाज यावा तुम्हाला. आता खूप खूप चेंज झाला आहे. डायरेक्ट 85 लाख, 90 लाख, 1 करोडपर्यंत 2 BHK झालेले आहेत आमच्या सोसायटीमध्ये. तो पार्ट वेगळा आहे, मी 2019ची गोष्ट करते. आणि बुकिंग केल्यानंतर त्यावेळेला मी ऑफिसला जायची. माझ्या ऑफिसमध्ये GST officer यायचे एकजण, तर अकाउंट डिपार्टमेंटमध्ये. तर त्यांच्याकडून बोलता बोलता मला असं कळालं की 1 एप्रिलपासून GSTचे रेट चेंज होणार आहेत लक्झरियस फ्लॅटचे. आता ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगते इथे महत्त्वाची गोष्ट की लक्झरियस फ्लॅट कशाला म्हणायचं आणि अफोर्डेबल हाऊसेस कशाला बोलायचं. तर 45 लाख आणि 45 लाखाच्या वरती ज्यांची ॲग्रीमेंट कॉस्ट असते, ॲग्रीमेंट कॉस्ट बोलते, ॲग्रीमेंट कॉस्टवरती नंतर पुन्हा खूप सारे टॅक्सेस लागतात आणि फ्लॅटची प्राईस वाढते. हे माहिती नसेल तर माहिती करून घ्या. आणि अफोर्डेबल हाऊसेस कशाला बोलायचं, तर बरोबर 45 लाख किंवा त्याच्या खाली, हां खाली, बरोबर खाली म्हणजे कमी, 45 लाखाच्या कमी ज्यांची ॲग्रीमेंट कॉस्ट आहे त्यांना अफोर्डेबल हाऊसेस असं बोलायचं. तर त्यावेळेला जे काही फायनान्स मिनिस्टर होते, I think Arun Jaitley होते, तर ते डिसिजन हे घेण्याच्या तयारीत होते, चेंज होणार होता GST. आणि त्यावेळेला एक्झिस्टिंग रेट काय होता, तर जे काही लक्झरियस फ्लॅट आहेत म्हणजे आमच्यासारखे, तर त्यांच्यावरती 12% GST होता. आणि जे अफोर्डेबल हाऊसमध्ये येतात 45 लाखाच्या खालची ॲग्रीमेंट कॉस्ट बरं का, तर त्यांना काहीतरी तो 5% होता. आणि हे सारे चेंज होणार होते. तर चेंज होऊन ते काय बनणार होते, नवीन नवीन रिवाईज रेट असे येणार होते. मला असं कळालं होतं की 12 टक्क्यांवरून डायरेक्ट 5% होणार आहे, हां, लक्झरियस फ्लॅटवरचे. आणि जे लो कॉस्टचे आहेत त्यांचे ऑलरेडी 5 टक्क्यावरती जो आहे तो डायरेक्ट 1 टक्क्यावरती येणार आहे.
मग म्हटलं अरे आपण फायदा होऊ शकतो जर का आपण थांबलो तर. फेबमधली ही बुकिंगची गोष्ट. मग आम्ही बिल्डरशी बोललो, त्यांना म्हटलं आम्ही आमचा डन आहे, आम्हाला हाच फ्लॅट हवा आहे. एक अमाऊंट 1 लाखाची जो काही आम्ही चेक दिला आहे तो कन्फर्म आणि तुम्ही डिपॉझिट करू शकता, बँकेत तुमच्या भरू शकता. पण त्यांनी काही तो भरलेला नव्हता. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही प्लीज आम्हाला एवढा वेळ द्या, आम्ही 1 एप्रिलनंतर ॲग्रीमेंट करणार. आणि झालं ना राव, तसंच झालं जसं आम्हाला एक्सपेक्टेड होतं. आणि आम्हाला जी काही फ्लॅटची कॉस्ट पडली होती 59,50,000, ती डायरेक्ट या टॅक्सच्या GSTच्या चेंजेसमुळं 56 लाखावरती आली. आणि आमच्या बिल्डरचीही thanks की त्यांनी बिलकुल कॉस्टमध्ये चेंजेस फेराफेर केलेली नाही. काही बिल्डरकडून ती झाली होती, मी त्यावेळेला ऐकलं होतं. मला जरा थोडं ना <laughs> माझी जरा चौकस बुद्धी आहे थोडी, मला जाणून घ्यायचं असतं कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय. ज्या कामात आपण आहोत ना त्या कामाविषयी सगळी माहिती घ्यायची असते मला. तर मी इतर बिल्डरच्याकडून पण खूप सारी माहिती घेतली होती. आणि त्यामध्ये असं त्यांनी काय केलं होतं, GSTचा रेट चेंज झाल्यानंतर त्यांच्या प्राईस वाढवून ठेवल्या होत्या. म्हणजे पुन्हा GSTचा जो काही बेनिफिट मिळून प्राईस पुन्हा ओरिजिनल त्यांची जी मुळातली किंमत होती ना तिथपर्यंत आली होती. पण आमच्या बिल्डरनी असं केलेलं नव्हतं. त्यामुळं जो काही 3.5 लाखाचा बेनिफिट मिळाला तो डायरेक्ट कस्टमरला मिळाला, म्हणजे आम्हाला मिळाला होता. मग आम्हाला फ्लॅट पडला 56 लाखाला. वरती 2,000 सुद्धा पे केलेत आम्ही. त्या 2,000 रुपयेसाठी मी सेल्स मॅनेजरसोबत आठवडाभर निगोशिएट करत होते की प्लीज ते वरचे 2,000 कमी करा, पण नाही, ते कमी झाले नाहीत. कॉस्ट तेवढीच पडली आम्हाला. आमच्या फ्लॅटची आता लक्झरियस फ्लॅटमध्ये येतोय म्हणजे ॲग्रीमेंट व्हॅल्यू किती, तर ॲग्रीमेंट व्हॅल्यू 50 लाखाची आहे, बरोबर 50 लाख आमच्या फ्लॅटची कॉस्ट ॲग्रीमेंट व्हॅल्यू आहे. आणि वरती जे काही 56 लाख म्हणजेच 6 लाख रुपये वरती पे केले ना, तर इतर सारे टॅक्सेस आहेत आणि ह्या टॅक्समधूनच 3.5 लाखाचा बेनिफिट मिळाला होता. ही पहिली गोष्ट पॉझिटिव्ह घडली हे घर घेताना. आणखी एक की दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे कोविड आला. <laughs> आता ही पॉझिटिव्ह नाही आहे, खूप निगेटिव्ह आहे. कोविडमध्ये आम्ही खूप सफर केले, तेही मी कधीतरी सांगेन तुम्हाला. आहुना कोविड झाला होता, खूप खूप वाईट दिवस होते ते. तर जेव्हा अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट घेतो तेव्हा पेमेंट असतं ना, तर ते स्लॅब वाईज असतं की प्लिंथचं second floor, fourth floor, six floor आणि 11th floor. बिल्डरकडून डिमांड लेटर येत असतं आपल्याला आणि ते आपण बँकेला पाठवायचं असतं, मग बँक पेमेंट करत असते. पहिल्या घराला SBIचं लोन मिळालं नव्हतं, पण सेकंड होमला मात्र SBIचंच लोन घ्यायचं ठरवलं होतं आणि आम्ही SBIचं लोन घेतलं. SBI हवं तेवढं लोन द्यायला आम्हाला तयार होती. आणखी एक की मी पहिल्या फ्लॅटच्या सगळ्या अमाऊंट सांगितल्या वगैरे, त्यावेळेला इन्कम कमी होतं, स्ट्रगल फेज होता. पण आता या वेळेला असं नव्हतं, यावेळेला इन्कम बऱ्यापैकी वाढलेलं होतं. स्वामींच्या कृपेने, देवाच्या कृपेने बऱ्यापैकी म्हणजे खूपच वाढलेलं होतं. पण आम्ही तशा पद्धतीनं येणाऱ्या इन्कमचं सेविंगसुद्धा केलेलं होतं. म्हणजेच इंटेरियर कॉस्टसाठी प्रत्येक महिन्याचा वेगळा खर्च, प्रत्येक महिन्याला इंटेरियरसाठी वेगळी अमाऊंट, घरासाठी वेगळी अमाऊंट, असं आम्ही करायचो. तर डाऊन पेमेंट करतानाच आम्ही बऱ्यापैकी अमाऊंटचं डाऊन पेमेंट केलेलं होतं. तर यामुळं फायदा असा झाला की डाऊन पेमेंट करून जी काही अमाऊंट उरली होती, आता फॉर एक्झाम्पल आपण पकडूया 40 लाख. एक्झाम्पल आहे ते, मी आमची फिगर नाही सांगणार आहे तुम्हाला. समजून घ्या की पहिल्या फ्लॅटला मी सांगितलं कारण ते जुन्या गोष्टी होत्या, आत्ताच्या नाही सांगू शकत. तर 40 लाखाचा समजा आपण लोन सँक्शन करून घेतलंय, तर जेव्हा अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट घेतो आपण आणि स्लॅब वाईज पेमेंट करायचं असतं, त्यावेळेला जेव्हा डिमांड लेटर येतं बिल्डरकडून त्यावेळेला आपले पैसे आपण बिल्डरला देऊ शकतो. आपण तेवढे जमा केलेले असतात. तर आम्ही काय करायचो, 1 लाखाचं डिमांड लेटर बिल्डर करून आलं आणि आमच्याकडे आहे बऱ्यापैकी सगळं, तर मग 1 लाख आम्ही बिल्डरला द्यायचो आणि ती रिसीव्ह झालेली बिल्डर रिसिप्ट द्यायचा आणि ती आम्ही बँकेला द्यायचो. कारण हे बँकेकडं डॉक्युमेंट्स असणं, त्यांना इन्फॉर्म करणं खूप गरजेचं असतं. कारण जेव्हा लोन घेऊन आपण घर घेत असतो ते घर आपलं नसतं, आपल्यापेक्षा जास्ती ते बँकेचं असतं. म्हणून या केसमध्ये <laughs> बँक पूर्णपणे इन्व्हॉल्व असते. तर आणि बँकेचे लोक येतात, स्लॅब पाहतात कुठपर्यंत आला आहे, त्याचा फोटो काढतात आणि मग ते पेमेंट पाठवत असतात बिल्डरला, त्याशिवाय ते पेमेंट पाठवत नसतात. तर या केसमध्ये जेव्हा आपण बिल्डरला पेमेंट करतो तेव्हा ते बँकेला इन्फॉर्म करणं खूप गरजेचं असतं. मग आम्ही असंच करायचो आणि इतका सारा वेळ मिळाला आम्हाला, 3.5 वर्ष मिळाली. तर तुम्ही समजू शकता की जेवढं लोन आम्ही सँक्शन करून घेतलं होतं तेवढं आम्हाला उचलावं लागलंच नाही बँकेकडून. आम्ही हार्डली, तर मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगते, 40 लाखाचं तुम्ही सँक्शन करून घेतले तर तुमचं ओन कंट्रीब्युशनच तुम्ही 40मधलं 15 लाख बिल्डरला दिले आणि ऑलरेडी तुम्ही वरचे डाऊन पेमेंट पण बिल्डरला केलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युशन तुमचंच देत आहे तुम्ही बिल्डरला. आणि उरलेली जी काही थोडीशी अमाऊंट आहे आता, 15 लाखाचं तुम्ही दिले समजा, फॉर एक्झाम्पल 15 लाख तुम्ही स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन दिले आणि उरलेले 25 लाख. पण बँकेकडून जेव्हा EMI calculate होतो तेव्हा तो पूर्ण 40 लाखावरचा EMI calculate झालेला असतो. आमच्या केसमध्ये SBIचा होम लोन ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहिती असेल की पहिले 18 महिने त्यांच्याकडे एक ऑप्शन असतो की तुम्ही फुल EMI पे करणार आहात का ओनली इंटरेस्ट पे करणार आहात. तर आम्ही तिथे डिसिजन घेतला होता की ओनली इंटरेस्ट पे करायचा 18 महिने. म्हणजे जेवढं काही आपण अमाऊंट उचलेल तेवढ्यावरतीच तो इंटरेस्ट येणार ना. आणि आम्ही तर जास्त उचलतच नव्हतो, कारण आम्ही जेव्हा बिल्डरचं डिमांड लेटर यायचं तेव्हा आम्हीच स्वतः आमचं कॉन्ट्रीब्युशन द्यायचो. कधी कधी असं व्हायचं की पूर्ण समजा डिमांड लेटरप्रमाणे आपल्याकडे अमाऊंट नसेल. आता इथे उदाहरण देते मी तुम्हाला, 1 लाखाचं डिमांड लेटर आलंय आणि आमच्याकडे फक्त 50,000 रुपये आहेत. तर मग आपण 50,000 रुपये बिल्डरला द्यायचे, त्याच्याकडून ती रिसिप्टची रिसिप्ट घ्यायची, ती बँकेला द्यायची, मग बँक उरलेले 50,000 रुपये बिल्डरला पे करते त्यांच्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशनप्रमाणे, त्यांच्या प्रोसेसप्रमाणे. तर असं करत करत मग एक्झाम्पल उदाहरण म्हणून घ्या की आम्ही उचललंच नाही 40 लाख, 15 लाख आमचेच पे केले आणि 25 लाख उचललं. पण EMI हा 18 महिन्यानंतर जो काही चालू होणार होता तो फुल EMI होता, म्हणजे 40 लाखावरचा EMI असतो तो.
आणि या 18 लाखामध्ये ओनली इंटरेस्ट पे करण्याचं बेनिफिट काय झाला? एकतर आम्ही जास्त अमाऊंट उचलत नव्हतो बँकेकडून, त्यामुळे जेवढं उचलले तेवढ्यावरचाच इंटरेस्ट द्यावा लागत होता. आणि जो काही हा 18 महिन्याचा कालावधी आम्हाला मिळाला, त्यामध्ये आम्हाला बिल्डरला पे करण्यासाठी खूप सारा पैसा आमच्या हातात राहिला, सेव्हिंग करण्यासाठी पैसा आमच्या हातात राहिला. याचाच अर्थ आम्ही इंटरेस्ट फुकटचा भरत नाही राहिलो. मग जेव्हा पजेशन येतं, 3.5 वर्षांनी आम्हाला पजेशन मिळालं. कोविडमुळे 6 महिने एक्स्ट्रा गेले आमचे. आणि त्या गोष्टीकडे आम्ही पॉझिटिव्हच बघतो की चला, आपल्याला वेळ मिळाला खूप सारा, की आपण इंटेरियरसाठी पण खूप सारा पैसा जमा करू शकलो. विदाऊट एनी लोन आम्ही हे 18-19 लाखाचं इंटेरियर केलं आहे. आणि मग जेव्हा फुल EMI सुरू होतो, तेव्हा बँक आपल्याला ऑप्शन देते की तुम्ही तुमचंच ओन कंट्रीब्युशन जास्त दिलं आहे, त्यामुळे उरलेल्या अमाऊंटवरचं आता तुम्हाला EMI करून घ्यायचा आहे का तुम्हाला फुल EMI ठेवायचा आहे, हा टोटली आपल्यावरती डिसिजन असतो. बँक आपल्याला हा देते ऑप्शन की फुल EMI चालू ठेवायचा आहे का EMI कमी करून घ्यायचा आहे. पण या केसमध्ये ना आम्ही विचार केला की EMI कमी करून घेऊन हातात पैसा येईल महिन्याला, पण आपण तो प्रत्येक महिन्याला बँकेला भरूच होम लोनसाठी असं नाही आहे ना. तर मग आम्ही EMI तोच ठेवला आहे. म्हणजेच गरजेपेक्षा जास्त आता आम्ही EMI पे करतोय. पण याचा फायदा काय होतो मग? तर समजा 40 लाखाचा, किती उरलं होतं आपलं, मी उदाहरण देत होते तुम्हाला 25 लाखाचं. 25 लाखाचं लोनचा तुम्ही EMI भरताय, बट भरताय तो कितीवर? 40 लाखावरचा EMI भरताय. तर त्या केसमध्ये तुमची मुद्दल जास्त कमी होते महिन्याला आणि तुम्ही इंटरेस्ट खूप कमी पे करताय. म्हणजे तुमचा एक्झाम्पल आहे की तुमचा 40,000 हा महिन्याला EMI आहे, तर त्या 40,000मधला 15,000च तुमचा इंटरेस्ट जातो आणि 25,000 डायरेक्ट मुद्दल कमी होतीये. जर का महिन्याला 25,000 मुद्दल कमी होत राहिली, तर बघा ना, तुम्ही 4 महिन्यात 1 लाख बँकेचे कमी करताय. अशा पद्धतीनं तुम्ही दर महिन्याला तुमचं होम लोन बाय डिफॉल्ट कमी करताय आणि एक्स्ट्राचं सेव्हिंग करून तुम्हाला जर का अजून भरायचं आहे बँकेला, तर तो तर ऑप्शन ओपनच असतो, आपण भरूच शकतो. आणि या साऱ्या मॅनेजमेंटमुळं, या साऱ्या प्रोसेसमुळं काय होतं की लोन ॲटोमॅटिकच हळूहळू हळूहळू हळू कमी व्हायला लागतं आणि आपल्या इन्कमवरती, आपल्या सेव्हिंग्जवरती, या साऱ्या गोष्टीवरती आपला कंट्रोल राहतो, कळतं आपल्याला की. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की कार लोन असेल तर पहिलं कार लोन प्रायोरिटी ठेवायची आणि मग होम लोन. मग जर का तुमच्या केसमध्ये कार लोन जास्त आहे आणि तुम्हाला होम लोनचा EMI कमी करून घ्यायचा आहे, तर ते सुद्धा इथं बेनिफिशियल आहे की तुम्ही तुमची ॲक्च्युअल अमाऊंट जेवढी उचलली तेवढाच तुम्ही EMI बँकेकडून करून घ्या, तो कमी करा EMI तुमचा, म्हणजे तेच पैसे तुम्ही कार लोनसाठी डायव्हर्ट करू शकता. आणि कार लोनला इंटरेस्ट रेट जास्त असतो, कारण तिथे कालावधी म्हणजे पे करण्याचा, रिपे करण्याचा बँकेला जो काही इयर्स असतात ना, ते कमी असतात आणि टॅक्स बेनिफिटही नसतो. मग तो कमी झालेला, कमी करून घेतलेला EMI आणि त्यातून वाचलेले पैसे तुम्ही कार लोनला भरू शकता आणि कार लोन नील झालं की उरलेलं सेव्हिंग करून होम लोन क्लिअर करू शकता. तर हे असं सारं कॅल्क्युलेशन आहे.
हुश, कंटिन्यू बोलतीये मी, कंटिन्यू. असं वाटतंय मला की मी पॉईंट्स लिहून काढायला हवे होते, पण या प्रोसेसमधून मी डीपली गेली आहे, त्यामुळे सगळं काही आठवतंय मला. मला नाही वाटत की काही विसरतीये, पण तरीसुद्धा काही तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर बिनधास्त विचारा. आणि हा एक मेजर डिफरन्स आहे की जेव्हा आपण रेडी पोझिशन फ्लॅट घेतो आणि अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट घेतो. आणि आमचं लोन कमी करण्यासाठी याच म्हणजेच अंडर कन्स्ट्रक्शन घेतलेल्याचाच आम्हाला फायदा झाला आहे. आणि आता म्हणाल तुम्ही की हां बरोबर आहे, इतकं सारं सेव्हिंग करायला इन्कमही तसंच असायला हवं. तर हो, अगदी अगदी ॲग्री आहे मी की इन्कमही तसं असायला हवं. आणि आपण जसं जसं जॉबमध्ये पुढे जातो, प्रामाणिकपणे कष्ट करतो, तेव्हा ऑटोमॅटिकच आपलं प्रमोशन्स होत राहतं, इन्कम सोर्स वाढत राहतात, इन्कम वाढत राहतं. पण त्या इन्कमचा योग्य म्हणजे तो पैसा योग्य कसा वापरायचा हेही आपल्याला कळायला हवं. आणि आता टॅक्स बेनिफिट मिळतो का? तर हो, मिळतो टॅक्स बेनिफिट आत्ता या घराला सुद्धा, सेकंड होमला सुद्धा. आणि म्हणूनच थोडंसं लोन असणं पण गरजेचं आहे. पण असणं गरजेचं आहे म्हणून लोनमध्येच राहणं हे आम्हाला पसंत नाही आहे, बिलकुलच पसंत नाही आहे. म्हणूनच ते लोन कमी करण्याच्या आम्ही मार्गावर असतो. आणि अर्थातच आता 2019ला आम्ही बुक केलं आणि राहायला आलो आम्ही जवळपास 2019, 20, 21, 22च्या सप्टेंबरमध्ये काहीतरी 3.5 वर्षांनी राहायला आलो. तर बऱ्यापैकी आमचं होम लोनसुद्धा नील होत आलेलं आहे. हीच आम्ही स्ट्रॅटेजी वापरली, अंडर कन्स्ट्रक्शनचा फायदा करून घेतला आम्ही आणि हे ठरवून केलं होतं आम्ही. रेडी पोझिशनचं आम्हाला नकोच होतं. बरं, काही लोकांचं असं असतं की जेवढं इन्कम आहे ना त्याच्यापेक्षा पण ना, म्हणजे आपल्याला मिळतंय लोन म्हणून घ्या लोन आणि मोठी मोठी स्वप्न साकार करा. आमचं तसं नाही आहे. आम्ही ना थोडंसं एक पाऊल मागे असतो, एक फूट म्हणजे मागे असतो. खूप काही लोन मिळू शकतं, पण नाही तसं करायचं. समाधानी राहायचं, आवाक्यामध्येच गोष्टी घ्यायच्या. आत्ता ठरवलं ना तर आत्तासुद्धा अहो वाटलंच तर अजून एक मोठा 3 BHK घेऊ शकतात, पण घ्यायचं आहे का? नाही घ्यायचा. कारण पुढचं प्लॅनिंग, एज्युकेशन मोठं असणार आहे आता मुलाचं, आपल्यालाही आपली हौसमौज करायची आहे, आपल्याला खूप सारं फिरायचं आहे, आपल्या आवडीनिवडी आहेत, जी आपण स्वप्न पाहत आलो आहे ती स्वप्न पूर्ण करायची आहेत, ब्रँडेड गोष्टी आवडतात आपल्याला तर त्या घ्यायच्या आहेत आणि हे सारं करत पुढे जायचं आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे की एक बॅलन्स्ड लाईफ जगायला आम्हाला आवडते आहे. आपल्याकडे म्हणून खूप सारं लोन काढा, खूप आवाढव्य करा, नाही. मला असं वाटतं श्रीमंत दिसण्यापेक्षा, इतरांना श्रीमंत आहोत हे दाखवण्यापेक्षा मुळात आपण खरंच श्रीमंत असणं जास्त महत्त्वाचं आहे. तर कशी वाटली माहिती सांगा मला. <laughs> आणि ही स्ट्रॅटेजी खरंच युजफुल ठरतीये नक्कीच. जे कोणी अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट बुक केला असेल आणि त्यांचं काही प्लॅनिंग असेल, what ever तुमचं जे काही इन्कम आहे त्या इन्कममधूनही आपण प्रयत्न करू शकतो. फक्त एक करायचं, इतरांच्या लाईफकडे पाहायचं नाही, त्यांना कम्पेअर बिलकुल करायचं नाही. तिनं असं केलंय, तिनं तसं केलंय, तिला हे हवंय, तिनं हे घेतलं, मलाही ते हवंय, नाही, असं बिलकुल करायचं नाही. आपण आपलं अंथरूण बघूनच पाय पसरायचं.
मी तर म्हणेन अंथरूण मोठं करण्यासाठी प्रयत्न करायचा आणि मग पाय हवे तेवढे पसरायचे. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर please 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 subscribe नक्की करा. चला उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, love you all and happy weekend.